सगळ्यांनीच करायचे.
नमस्कार, मी शुभम बापू सोनलवडे, सरपंच, ग्रामपंचायत aaljapur. आज आम्ही सातारा कलेक्टर साहेबांच्याकडे मौजे aaljapur तालुका phaltan या गावातील दारूबंदी, कायमची दारूबंदी करण्यासाठी आदरणीय साहेबांना निवेदन देण्या देण्यासाठी गा समस्त ग्रामस्थ आलो होतो. तरी आमच्या मौजे aaljapur तालुका phaltan गावच्या हद्दीतील जी दारूबंदी गेल्या दारू चालू होती, त्यामुळे गावातील अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले व अनेक लोक मृत्युमुखी पडली. यामुळे गावातील महिलांनी पुढाकार घेऊन जे आमच्या गावात एक अधिकृत लायसन ग्रामपंचायतीची खोटी कागदपत्रे वापरून करण्यात आले होते, त्यामुळे महिलांचा एक अ, एल्गार म्हणून महिलांनी एक ग्रामसभा बोलवण्यात आली होती. त्यामध्ये उत्स्फूर्त असा महिलांचा सहभाग होता व या ग्रामसभेत टोटल गावातील पूर्ण दारूबंदी व दारू विक्री तसेच दारू पिऊन येणाऱ्यास सक्त मनाई करावी असा ग्रामसभेचा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला व तो त्या ठरावाची प्रत आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब, एक्साईज ऑफिस या सर्व ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात देण्यात आलो. तरी आमची या निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करण्यात येत आहे की लवकरात लवकर आमच्या aaljapur गावातील व भागातील दारूबंदी ही झाली पाहिजे. जनमानसांची व महिलांची ही रास्त भावना आहे व लवकरात लवकर याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांनी निर्णय काढून आम्हाला मदत करावी अशी नम्र विनंती सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं आम्ही करतो व थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचेच पालकमंत्री महोदय देसाई साहेब यांनी या निवेदनाची दखल घ्यावी आणि हे लायसन देताना बोगसगिरी करण्यात आले. ग्रामपंचायतीचा, ग्रामसभेचा कुठलाही ठराव न घेता, ग्रामस्थांना विश्वासात न घेता ग्रामपंचायतीची जी कागदपत्र आहेत की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कर्ज घेण्यासाठी पाहिजे म्हणून त्यानं घेतली होती, त्या स श्रीमती नंदा कुमार शिंदे यांनी त्या कागदपत्राचा अवैध वापर, बेकायदेशीर वापर करून हे लायसन मिळवलं आहे असं आमच्या निदर्शनास येते. तरी योग्य ती कारवाई होऊन ते दारू दुकान, परमिट रूम, बिअर बारचं लायसन रद्द व्हावं ही ग्रामस्थांच्या वतीनं आपणाला नम्र विनंती.
या दारूबंदीचा लढा उभारण्याचं कारण की गावातील गेल्या पाच सहा महिन्यात दहा बारा जण रक्ताच्या उलट्या होऊन तरुण अगदी पस्तीस पंचवीस अशा वयाचे तरुण या अवैध दारू विक्री आणि अवैध असेल तरी पण डुप्लिकेट दारू, अगदी आमच्यात चार महिने दारू प्याला, पाच महिने दारू प्याला आणि रक्ताच्या उलट्या होऊन मरतोय. याचं कारण असं आहे की डुप्लिकेट दारू विकली जाते आणि त्याचाही छडा लावून योग्य ते शासन करून दारूबंदी पूर्ण गावात परिसरात राबली तरी चालते. आणि या दारूबंदीसाठी आपण आग्रही राहून पालकमंत्र्यांनी आमच्या निवेदनाची दखल घ्यावी. जिल्हाधिकारी साहेब, एक्साईज ऑफिसर त्यांनी याची निवे या निवेदनाची दखल घेऊन कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. धन्यवाद.